हा समोर दिसतो ना आपला तो टकमक गड आहे, आपल्याला त्याच्यावर जायचं आहे. चढायला लागले. मग किल्ला मला आणि एक. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा के टी ब्लॉग्समध्ये तुमचं सरसे स्वागत करतो. तर आज आलो आम्ही बेलवडी म्हणजे सकवारला डोंगर आहे तो टकमक डोंगरावर चाललो. महाराजांचा चौकी सांगते त्याला, चौकी आहे म्हणजे त्याच्यावरशी तिकडूनशी सगळा निरीक्षण करतात. चौकी आहे ती महाराजांची, तोफान त्याच्यान आणि कुंडा बिंडान. आम्ही गेलेलो नाही बेलवडीशी. आता जाऊ एक पुढं सकवारशी आहे ते एक रस्ता, तर इथून पांड्याचा मामाच येणार आहे, आम्हाला माहिती नाही काय, तर तो घेऊन चालला आहे. आता जाऊ आपण, पोचले आम्ही, लेट झालो जाऊ. चला भेटू डोंगरावर. आता आम्ही निघलो, चालू झाली आमची ट्रॅकिंग. आता किती टाइम लागेल काय माहिती नाही. तर चला भेटू, बघू काय काय दिसते वाटायला दाखवीन तुम्हाला बघण्यासारखा. वरती काय दिसत आहे बघू. तर ही आहे नदी नाही
नाही नाही आईला खरा हाताने घ्यायली चप्पल वाट लागली.
आम्ही चाललो बुटा हातान घेतल्यान नाही, आता चाललो आम्ही पार करतो नाही.
समुद्र पार करतो मारतो.
पार्टीसाठी हा स्पॉट बघ खतरनाक आहे. इथं एक कुंड आहे, तिथं अंग धावायला खतरनाक प्लेस आहे बघ, अंग धावायला एन्जॉय. आपले थांबलो चालताना पोरा निंबर पण फिट आहे. आता ब्लॉकमध्ये कंटिन्यू राहा, बघायचं असेल तर टकमक गड किल्ला, टकमक किल्ला. मी पण फर्स्ट टाइम चाललोय, बघू आता पुरं गेल्यावर काय काय दिसेल ना. काय इकडे आता रानांचं वस्तू काय खायला भेटे काय माहिती नाही. पांड्याचा मामाच आहे, पांड्याच्या मामासला माहिती असेल इकडे काय भेटतं ते खायला. तर पुढं पुढं जाऊ आपण, चला. सो गाईज काय नजारा आहे, व्ह्यू आहे हे बघ. अर्धे पोचलो, अर्धे पण आहे घामागीर. डोंगराची कोसबा खान बघू आपले. थांबलो आम्ही जरा थंडा पितो, जाम गरम झाला, घामागीर झालो अख्खा. इथून आता चढण लागला म्हणा, तर चिडलो होतो आम्ही. चला थंडा पितो, थोडा खाऊ का तो, भूक पण लागले.
तर आता मस्त चिवडा बिवडा खाऊन निघल्यावर आम्ही चढायला लागला. चढा चढा नाही आता. चला वरती भेटू आपण आता. डायरेक्ट नाही, मोठी व्हिडिओ होल थोडीशी. आलो हे बघ अख्खं भरले नाही बघ फिट रानातला चिकू.
दुखवा
हे बघ
चल
पाणी.
पाणी पाण्याची सोय पहिली.
हा चौ पाणी आहे पण तो वापरून ठेवायला लागला, येताना पिऊ आम्ही. अर्धेक पोरा पण आल्या आणि दुसरी तर आल्या वरती आल्या मध्ये मध्ये. आता वरती गेल्या मजा आहे. काय काय बघू. कारबीना फुला बघ कशी आले, हे एक नंबर दिसतात. हे बघ, हे बघ ना होणार. इथं असं पाठी लिहिलं टकमक गडाकडे रस्ता, कोणी जायचं आपल्याला. चढायला लागलो. तो आपण समोरचा डोंगर दिसते ना त्याच्या मधीनशी आलो. आणि तो हवे आहे गुजरात अहमदाबाद, आणि याच्या खाली आहे ना तो सकवर आहे. इथं इथूनशी जवळ पडते, पण आम्ही मामाशी पांड्याच्या मामाशी इथून आलो समोरशी. बाकी पोरं आपली वरती गेले आणि आल्या ट्रॅकिंगला. तर वरती अजून काय आहे ना दाखवता तुम्हाला, व्हिडिओ कंटिन्यू राहा. वरची खाडी दिसते ना ती वैतरणा वैतरणा आहे आणि इकडनं येते ती खानिवड्याला. असं व्ह्यू आहे. तर हा समोर दिसतो ना आपला तो टकमक गड आहे, आपल्याला त्याच्यावर जायचं आहे. तर आपण आलोय थोडा माथ्यावर खाली, सेम हरिहरी गड जा दिसते. छत्रपती शिवाजी महाराजांचा किल्ला आहे, म्हणजे त्याला चौकी सांगतात. तिथून तुम्हाला वरती गेल्यावर सांगेन मी कशासाठी आहे. तर वरती गेल्यावर एक्सप्लोर करतो. काय नजारा आहे बघा.
एकदम लय खतरनाक आहे.
पाणीच नव्हतं आहे ना, पाणी दिले.
वरती पाणी नव्हतं ना, तसंच घेऊन ना इकडं नाश्ता करायला लागल्या त्यांना. दा डोंगराचा पाणी आहे, बिसलरी नाही आहे बरं, नॅचरल. आम्ही इकडं पण आता इकडं काय सांगतात माहिती आहे का, केलव्याला चवा. तर आम्ही तो काढायला लावलाय सध्या, जाम गरम झालाय, मस्त खाला का जरा थंडा थंडा वाटेल. मोठे बाई इथं बसलाय ना, हसते निसता.
पाणी देऊ.
बाकी पोरा गेल्या ना वरती, तर आम्ही चवा खातो आणि मग वरती जातो.
ये ते हाड.
तरी बा अलग कोसबा आणि इवल्यान कच्चा आहे. केली तर केलबा दिला. कैसा लगा रे? पहली बार खाया ना?
हे संपला का? हे संपला.
ये भैया
मस्त भैया एकदम.
ऐसे खाते रहने का कुछ कुछ. इथं दगडी आहे, इथून रस्ता आहे, थोडं सांभाळून. अख्खे कोसळले. तर आता आपण पोचणार आहे, आता चढण लागणार आहे मस्त. MINI हरिहर गड सांगला तरी काय हरकत नाही, पण हा टकमक किल्ला आहे. तर आता जस्ट पोचलो आम्ही महाराजांच्या किल्ल्यावर. महाराजांच्या किल्ल्यावर टकमक म्हणजे याला महाराजांची चौकी म्हणून ओळखलं जाते. टकमक किल्ला कुठे आहे माहिती आहे का? वसई तालुका पालघर जिल्ह्यामध्ये सकवर. तर सकवरला टोल नाका आहे ना, टोल प्लाझा, तिथून हा टकमक किल्ला दिसतोय.
हा कारलाय वेड्या.
त्या सकवर डोंगरामधून तुम्ही या सकवरच्या गावातून सोपा आहे याला, काय तेवढं काही कठीण नाही. तर नक्की एकदा भेट द्या. तर आम्ही चढायला लागलो वरती, बघू. मी पण फर्स्ट टाईम आलो, सगळी पोरं फर्स्ट टाईम आलो, कारण की हे पांड्याचा मामा त्यांना सगळा माहिती आहे, त्यावेळी घेऊन आलो आम्हाला. चला आता वरती चढायला सुरुवात करणार आहे आम्ही. जे अर्धी पालघरशी आल्या ना ट्रॅकिंगला, त्यांची पोरा पोरी आहे मिक्स, जे ग्रुपमध्ये आले ना त्यांची आवडी हालत खराब झाली ना, बेकार. पाणी नाही आहे ना वरती, इकडं डायरेक्ट वरती पाणी भेटेल कुंडान. पोरी पण आणि त्यांची बेकार हालत झाली. त्यांना मधीन आम्ही पाणी दिला तिथं, पण ते एकच एकच बाटली होती ना, त्यांना केलबा पण दिला आम्ही, पण ते बहुत अच्छा लग रहा है. आता सुरुवात झाली आपली चढाची. कुठं आणखी पोर पानी उधर था, ऊपर मिलेगा पानी, बहुत ऊपर. छोड़ो इधर से आओ, उधर से मत जाना. हालत बेकार, पाणी नाही त्यांना ना भेटलेला.
हे बघ खडक आंबाडी हाय याला. हे दगड बघ कसा खतरनाक आहे बाबा. हे बघ पुरा बघ, ते अर्ध चरले त्यांना आता खडक आंबाडी तिथं खायला.
जंगीर पाला ये पाना.
जाम बेकार आहे, हालत बेकार है. ये देख, ये का पत्थर को होता है ऐसा गुलाबी रहता है. कुछ भी खाना मत है क्या तुम लोग? नहीं मालूम तो ये लो. और ये वो खा दो पूरा.
ये पूरा ना. हाँ, तोड़ रहा हूँ सबके लिए.
खट्टा लगेगा.
वरती बघ तिथं किती आहे.
इधर बड़ा यार.
पत्ता मत खाइए. पत्ता मत खाओ, ये खा, कांदे खा.
नहीं खा, पत्ता भी है वो ऐसा लगता है पूरा, कुछ नहीं.
पत्ता भी खा.
दे रे दे याना दे, ये ले.
अब तो जंगली बनना ही पड़ेगा.
जंगली बनना खाना है, खा, खाने के कुछ टेस्ट करने का. रिक्सी आहे कडाला. हे बघ आपण कुत्रा पण आले.
पागल चढ़ते हैं ना, उन लोग के बच्चे लोग नीचे जाते हैं.
येताना आपण तिथं जाऊ, आता आपण डायरेक्ट वरती जाऊ.
टकमक किल्ल्याची उंची साधारणपणे समुद्रसपाटीपासून अठराशे फूट इतकी उंच आहे.
थांबलं अजून तर याच्या वरती जायचं आहे. ओ my God, एवढे वरती आले बघ. तर इथून आता पायऱ्या स्टार्ट झाल्या आपल्या. या बघा गडाच्या पायऱ्या स्टार्ट झाल्या. हो, टकमक किल्ला, महाराजांची चौकी. हो, निंबर आहे ना बेकार, हालत बेकार झाले, हालत बेकार. वरती कुठं नाही तर आता पोहोचलो आपण. हो फायनली चेतावणी दिले, पण आपले मेंबर त्याच्यावर तिकडून जाऊन बसले ना. आवडं होऊ
मारलंय माहितीये का? हे बाई फाटले जागा ना, त्याच्याकरता इथंच रे, आतमध्ये जाऊ नको, इकडे या.
बरोबर बरोबर सांगला. व्ह्यू बघ, हा हा भाऊ होईना आता नाही. वाऱ्याचा आवाज बघ कसा आहे ते,
वाऱ्याचा नाही, पाण्याचा आवाज येतो.
पाण्याचा आहे.
हे पाणी रे, पाणी
सा
झालेलं आहे चढून चढून.
आता कुंडा,
चेहरा काय चित्ता पुत्ता काहीच नाही दिसत.
आता कुंडा देता पाणी पितो पहिला. ग्लास दे रे पोरा, बाटली दे.
पानी पीना यही था.
मुंगडा.
पाणी पितो आता. हे आहे कुंडा. आत पाय धुवायचं नाही, बाहेर जावा. हे पाणी पिया पाहिजे. दोन कुंडा इथं वरती आहे आणि बाकी वरती असतील पिण्याचे पाणी. बघ
आणि या किल्ल्यावर आपल्याला एकूण चौदा कुंड पाण्याचे बघायला भेटतात.
तर आता आम्ही पाणी मस्त पिला, दोन कुंडा आहे पाणी, मस्त थंडा थंडा पाणी. आता वरती चाललो तुफान तिथं.
आणि या किल्ल्याचा इतिहास बघायला गेला तर काही काल हा किल्ला पोर्तुगीजांच्या ताब्यात होता आणि सतराशे एकोणचाळीस लढाईनंतर मराठा सैन्याने तो ताब्यात घेतला होता आणि अठराशे सतरामध्ये तो ब्रिटिश सैन्यांच्या ताब्यात परत गेला.
वसईच्या
त्याच्यानंतर जेव्हा आपला भारत स्वतंत्र झाला त्याच्यानंतर मग मराठ्यांच्या भारताच्या ताब्यात आला.
बघ कसा कडा आहे. तो समोर दिसते ना डॅम, तो ढेकाला डॅम आहे. म्हणजे सगळे घेऊन इकडून नजर ठेवलं ना.
तो झेंडा आहे
तो समोर किल्ला दिसते ना, समोर कोच किल्ला, तोच ना तो कोच किल्ला समोर.
हा तो तो वरचा
इथं भारी आहे बरं.
आणि इथं तो याचा तो तो चांदुलवाडीचा किल्ला.
आपण देव नाही.
म्हणजे ही चौकी आहे, इथून महाराज बघत होतं.
शेताचं वरतं देव पण आहे.
म्हणजे कोण किल्लेदार असतील. लई बेकार आहे. चला
नाही ते सोपा आहे.
बेकार काम आहे.
नाणेगाव मधून जायचा मला माहिती आहे.
कोणत्या बाजून गेले ते?
यो लगेच सरत एकदा गेला की इथं पुढं
तर इथं आहे तोफी ठेवले, मंदिर आहे गडावर. तर ही एक तोफ आहे आणि ही एक ही अर्धी तुटली लोखंड पोलाद
ओला नाही का? लोखंड पण आहे, पोलाद.
पोलाद
लोखंड मध्ये फरक आणि पोलाद मध्ये फरक.
दोन मोठ्या तोफी आहेत. तर असं मस्त केले तोफी ठेवण्यासाठी मंदिर. इथं दोन जुन्यापासून आहे या.
दोन चार.
छत्रपती शिवाजी महाराज के
जय.
हर हर.
लगेच.
तर पुढं अजून कुंडा आण. आता आपण तोफी बघल्या, मंदिरचा आता बनवला. चार तोफी होत्या, चार मधून दोनच राहिल्या, दोन चोरीला बोलता गेल्या. काय सांगशाल आता लोकांना. तर आता कुंडा पुढे आणि तुम्हाला कुंडा दाखवतो. ह्यो आहे सखवार.
तर इथं ही कुंडा आहेत, एक दोन दोन दिसली ना, त्याचा मस्त पिण्यायोग्य पाणी आहे, साफ केलेलं आहे यांची. तर बरीच अशी कुंडा नाही इथं हे साईडला. पुढे बघू आता, पुढे पण आहे भरपूर अशी कुंडा आहे बघ. कवड्या मोठ्या मोठ्या दगडी पडल्या बघ वर्षी या कुंडामध्ये, इथूनशी वरती कोसळल्यान की कुंडा गाडल्या नाही बघ. चिक्कू चिक्कू वास कशाचा ते चिक्कूचा. तर हे बघ, हे मामा आहे, हो मोठे बा, तो मामा पांड्याचा मामा आहे. पाणी प्यायला लागले, थोडी माहिती सांगू तर पाणी पिऊन दे. थकलं
आवाज जोराने कर.
कसं आहे पाणी?
पाणी
पाणी कसं आहे?
बिसलेरी सारखा ना पाणी म्हणजे बिसलेरून
चांगला.
थंडा
चांगला आहे, थंडगार पिण्यासाठी मस्त.
मस्त. ते उन्हाळपर्यंत असतंय का पाणी याच्यात कुंडात?
आता उन्हाळ उन्हाला परत पाणी राहतो, पाण्याला पाणी पाणी राहतो याच्यात. तुम्ही पण पिऊ शकता उन्हाळ्याचे
म्हणजे बा बाराही महिने पाणी असते याच्यात कुंडान, सगळे कुंडाना. तिथं ती वरती दोन आणि ती त्याच्यान पण राहतं.
त्याच्यात पण.
हा, थांब जरा, पाणी घेऊन दे.
येऊ दे, कारण की या कसा रोज रोज येऊ नाही ना, तर मामा मोठे बाप बराच पाणी पिऊन घ्यायला लागलाय कुंडांचा. एकदम चिल्ड पाणी आहे,
एक बॉटल तर खपवलंय.
मस्त गोड पाणी लागतो.
गोड पाणी. आपली पब्लिक
आम्ही पण पिला
आणि इथं खुशबू पण एक नंबर येत आहे.
चिकूची.
कंचा चिक्कू सारखा वास येते पण भारी. तर दिसत नाही म्हणा कुठं आहे ते.
ना तरी झाड आहे तो नाही.
योबा तेल्या का वरचा चकाकते, सापकात जाऊ द्या याच्याविषयी. योबा कुठून चढायला लागलाय मोठे बाबा. हे बघ, हे बघ कसं चढायला लागलाय. ठीक, इथून कड्यालाच चढू आता.
टकमक किल्ला हा त्या त्याकालीन चौकी म्हणून होता, कारण की डोंगर भाग, व्यापारी मार्ग, जलमार्ग यांच्यावर लक्ष ठेवण्यासाठी या किल्ल्याची उभारणी केली होती त्यावेळी. कारण की कारण की माहीम हे ठिकाण त्यावेळीचे मुंबईमधील.
तर आपल्याला ते याच्यावर जायचंय, पांड्या ना मामा गेलाय पांड्याचा. तर इथून आता शिडी आहे आपल्याला, शिडी लावले उतरायला. तर आता काय बघतस? हे बघ इथून उतरायला लागलं नाही.
हप्त्यांशी टाकलास तरी.
तर आता आम्ही लागलो उतरायला.
मग लगेच भांडण करतात ते मेडीवरती, लगे मेडीवरती भांडण करतात.
काय आहे रे? दगड पण. तर व्हिडिओ मी एंड करता उतरता उतरता कसा वाटला किल्ला, टकमक किल्ला राजांचा, ते नक्की कमेंटमध्ये सांगा. चला, व्हिडिओ आवडली असेल तर लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब नक्की करा. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.